नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवासी मालिका काही दिवसांपूर्वी सुरू झाली आहे. मात्र आता या मालिकेमध्ये एक भयानक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे या मालिकेतून 2 कलाकारांची अचानकपणे एक्झिट करावी लागली आहे. मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये भावना आणि श्रीकांत यांच्या लग्नाचा दिवस दाखवण्यात आला आहे. यावेळी श्रीकांत हा मुलगी आनंदी व आजी वनजा यांच्यासोबत त्याच्या लग्नाला कारणे येत असतो. तेव्हा येत असतानाच त्याचा मोठा अपघात होतो आणि या अपघातात श्रीकांत व त्याची आई वनजा यांचा मृत्यू होतो. आणि मालिकेत आलेल्या ट्विस्टमुळेच आता असे लक्षात येत आहे की श्रीकांत आणि वनजा यांची या मालिकेतून एक्झिट झालेली आहे. म्हणजेच या मालिकेमध्ये त्यांचा रोल इथपर्यंतच होता, इथून पुढे ते आपल्याला दिसणार नाहीयेत. तसेच आता या मालिकेच्या पुढील कथानकानुसार भावनाही आता श्रीकांतची मुलगी आनंदीची जिम्मेदारी घेणार आहे. त्यामुळे आता या मालिकेत पुढे भावनाच्या आयुष्यात कोणतं नवीन वादळ येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्ही लक्ष्मी निवासी नवी मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा.